भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी यांच्या तत्वप्रणालीनुसार व श्री गुरुदेव राष्ट्रधर्म प्रचार समिती संलग्नित तालुका श्री गुरुदेव सेवा समितीतर्फे स्वर्गीय शकुंतला देवी राधेश्यामजी लोया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री गुरुदेव सर्वांगीण बाल सुसंस्कार निवासी शिबिराचे उद्घाटन नुकतेच पार पडले. स्वर्गीय शकुंतला देवी लोया यांच्या प्रतिमेचे पूजन करून संकल्पगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून बौद्धिक तासिके अंतर्गत राष्ट्रीय एकात्मता, थोरांचे चरित्र, आदर्श दिनचर्या, सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, प्राणायाम, सूर्यनमस्कार, लाठीकाठी भजन, संगीत, मल्लखांब, दांडपट्टा अशा विविध विषय शिकवले जाणार आहेत. या शिबिराला जिल्ह्यातून एकशे साठ विद्यार्थी उपस्थित झाले आहेत. शिबिरामध्ये शहरातील पत्रकार बंधू यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये संघटित व पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, उपाध्यक्ष संतोष वाघमारे, हितेश गोरिया, गजानन फिरके, अनिल शर्मा, पवन बहाड, सचिन ठाकूर, सचिन मूल, सलमान खान व ज्येष्ठ पत्रकार चेतन कोठारी, कमल छांगाणी, चेतन पसारी, पवन शर्मा, राहुल गौतम, मिलिंद पहाडे, प्रज्योत पहाडे, राजू गायकवाड, मंगेश भुजबळ, खालिद भाई या पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. व्यवस्थापनासाठी विठ्ठलदादा काठोडे, गोपाल भूत, सौराधाताई भूत, रवी चौधरी, रमेशदादा ठाकरे, अरुणराव गरड, रवी कडू, दीपकराव इंगळे, गजानन भेंडे, गोविंद कपिले, संजय वर्मा, गजानन उपरीकर, सुरेशराव ठाकरे, प्रदीप गोपाळ, अरुण ठाकरे इत्यादी मंडळी काम करीत आहेत. शिक्षक प्रशिक्षक वर्गामध्ये मुख्य शिक्षक म्हणून ग्रामगीताचार्य निलेश मोहकार, उपशिक्षक ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे, प्रशांत टांगले, कृष्णा शेंडे, विजय ठाकरे, शुभम जुनघरे, शुभम सगळे, सागर ठाकरे, चेतन बोरकर, सचिन धांदे, समीर कळसकर, प्रतीक ब्राह्मणकर, ऋषभ झोटिंग इत्यादी प्रशिक्षक शिक्षक मेहनत घेत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
असतात. म्हणून या सगळ्यांचा उभा जर भाग पाहतो म्हटलं, सर्वच ठिकाणी यांना मान मिळेल असं काहीच नसतं. ज्याची सत्ता असते ते त्यांना मानतात, ज्याची बातमी लावली ते त्यांचं कौतुक.
की सत्कार आमचा का बरं, आमचा सत्कार का व्हावा, आम्ही असं काय दिवे लावून राहिलो की आमचा सत्कार व्हावा. तर म्हणाले तुम्ही पत्रकार आहे म्हणून, तुम्ही बातम्या छापता म्हणून तुमचा सत्कार व्हावा. तर मला सांगा की आमचं हे कर्तव्यच आहे.